नमस्कार, मी नितीन शिंदे. आज आपण काही आठवणी जाग्या करणार आहोत आणि त्या कटू असल्या तरी त्या आठवणी अनेक वेळा जाग्या असतात. असं दुःख किंवा अशी घटना कधीच कुठल्याही देशाला किंवा कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यात सुद्धा अशा घटना येऊ नयेत, एवढी भयानक एक घटना घडली होती, एक गोष्ट घडली होती आणि त्या गोष्टीचा आजच्या दिवसाचा योग आहे. आज सहा ऑगस्ट आहे आणि सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस, जवळजवळ ऐंशी वर्ष मी पाठीमागं जाणार आहे. हा सा ऐंशी वर्ष मी मागं जात असताना मला अजून एक सांगायचं आहे की ज्या गोष्टीचा बद्दल मी आत्ता बोलतोय ती गोष्ट किती का महत्त्वाची होती, शांतता संपूर्ण जगात नांदण्यासाठी ह्या गोष्टी कशा गरजेच्या होत्या आणि ज्या साहजिकच मी अणुबॉम्बबद्दल बोलतोय आणि त्या अणुबॉम्ब जगामध्ये शांतता नांदावी म्हणून अणुबॉम्ब असणं असायला हवं, जेणेकरून कोणी युद्धाची तयारी करू नये म्हणून शांतता राहील, असा प्रयत्न करायला नक्की हरकत नाही आहे. पण त्याचा गैरवापर केल्यावर काय घडतं हे मी आत्ता सांगणार आहे. आणि ही स्टोरी आहे दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरच्या पर्वातली. साल होतं एकोणीसशे पंचेचाळीस, सहा ऑगस्टला अमेरिकेने हिरोशिमा या शहरावर अणुबॉम्ब टाकला. सव्वा आठच्या सुमारास अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला आणि त्यानंतर तीनच दिवसांनी नऊ ऑगस्टला अकराच्या दरम्यान नागासाकी शहरावर पुन्हा अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला. पहिला जो अणुबॉम्ब होता त्याला लिटल बॉय असं नाव देण्यात आलं होतं आणि दुसरा जो अणुबॉम्ब टाकला नागासाकीवर तो इंग्लंडचे जे पंतप्रधान होते विन्स्टन चर्चिल त्यांच्या नावावरून किंवा त्यांच्या साधर्म्यावरून फॅटमॅन फॅटमॅन असं नाव दिलं. चर्चिलांना पाहिलं असेल तुम्ही कोणी तर फॅटमॅन असं त्यांचा तो उल्लेख केलेला होता, म्हणून ते फॅटमॅन नाव दिलेलं होतं. आणि दोन्ही बॉम्ब वेगवेगळ्या शहरावर वेगवेगळ्या तारखेला पडले होते. याच्यामध्ये लाखो लोक मरण पावली आणि याच्यामधून जे रेडिएशन झालं होतं त्या रेडिएशननं कित्येक पिढ्या ह्या हिरोशिमा आणि नागासाकीतल्या जायबंदी झाल्या. त्यांना अनेक आजार झाले अनेक गोष्टीमध्ये ते हे झालं. पण इतकं मोठं अणुबॉम्ब टाकण्याची वेळ काय यावी, असं काय घडलं होतं की अणुबॉम्ब अमेरिकेला टाकावा लागला, हे आपण आत्ताच्या ह्या चर्चेतून आज त्या तारखेनुसार त्या आठवणीत आपण काय घडलं होतं मग ते जाणून घेण्यासाठी हा ॲक्च्युली आत्ताचा व्हिडिओ आहे. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसच्या अगोदर पाठीमागं थोडंसं जावं लागेल आपल्याला. साधारण एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीसला दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि हे दुसरं महायुद्ध सुरू झाल्यानंतर मित्रराष्ट्र आणि अक्षराष्ट्र अशी म्हणजे जर्मनी असेल, जर्मनीबरोबर जपान असेल किंवा इतर काही देश होते की हिटलरच्या प्रचंड महत्त्वाकांक्षेमुळं हे युद्ध लादलं गेलेलं होतं. जर्मनीचा जो हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर आहे त्याच्या, आणि त्यांनी पोलंडवर आक्रमण केलं, त्यांनी बराच विध्वंस केलेला होता. तर आपण ऐकून असाल फ्रान्ससुद्धा तो म्हणजे हिटलर फ्रान्ससुद्धा घेण्याच्या तयारीत होता, इंग्लंडलासुद्धा धास्ती होती. आणि हे सगळं सुरू असताना सप्टेंबर एकोणचाळीसपासून सुरू झालेलं युद्ध एकोणीसशे पंचेचाळीसला म्हणजे मला वाटतं तेरा एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला हिटलरने आत्महत्या केली. तोपर्यंत हे युद्ध अव्याहतपणे चालूच होतं. पण हिटलरने आत्महत्या केली तरी युद्ध संपलेलं नव्हतं, पण अखेरच्या टप्प्यात होतं. आणि त्या दरम्यान जपान काही शरणागती पत्करायला तयार नव्हतं. मग अमेरिकेने त्यांना शरणागती पत्करावी म्हणून का बोललेलं होतं, पण तरी शरणागती पत्करली जात नव्हती. आणि इंडो चायना जो भाग आहे त्याच्यावर आक्रमण करून तो भाग ताब्यात घ्यायचाही जपानचे प्रयत्न चालले होते. आणि सगळं चाललेलं असताना मग अमेरिकेचं अमेरिकेने दबाव टाकला होता जपानवर की काही करून आत्ता हे युद्ध तुम्ही थांबवा, माघार घ्या आणि शरणागती घ्या, आणि नाही घेतल्यावर तुम्हाला प्रचंड त्याचा त्रास होईल वगैरे. अगदी मला आठवते असं तर मी तुम्हाला सांगेन की साधारण माझ्या माहितीप्रमाणे जुलै पहिला अणुबॉम्बची चाचणी किंवा अणुबॉम्ब जो तयार केला गेला तो जुलै एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये रेडी झाला होता, सोळा जुलैला. आणि स्टॅलिन यांना ही बातमी कळाली चोवीस तारखेला, तर रशियाचे ते पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष त्यांना कळाले की चोवीस जुलैला त्यांना कळालं की त्यांना स्वतः हॅरी ट्रुमन जे आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांनी स्वतः ही बातमी सांगितली. आणि त्यांना हे कळालं होतं की रशिया जपानवर हल्ला करण्याची शक्यता आहे आणि त्याच्या अगोदर आपलं वर्चस्व कुठेतरी ह्यातून दिसलं पाहिजे आणि अमेरिका सर्वात बलशाली कसा आहे असा एक प्रयोग करण्याच्या दृष्टीनं तो एक अमेरिकेने केलेला असं काही लोकांचं मत आहे. वेगवेगळी कारणं सांगितली जातात, त्याच्यातलं हे एक प्रमुख कारण म्हणायला हरकत नाही आहे. आणि मग अमेरिकेने जपानला कळवलं, त्यांना धमकी दिली की तुम्ही ताबडतोब तातडीनं हे करा. मग अमेरिकेने ही धमकी दिल्यानंतर साधारण चोवीस जुलैला सांगितलं की आम्ही तुमच्यावर कारवाई करू. मग अगदी नभोवाणीवरून आधी इंग्लिशमध्ये त्यांना कळवण्यात आलं, परत जपानी भाषेत त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही तातडीनं शरणागती पत्करा, नाही तर आम्ही खूप मोठा हल्ला करून खूप मोठ्या हानीला तुम्ही तयार राहिलं पाहिजे. तरीसुद्धा जपान काही शरणागत पत्करत नव्हतं. आणि हे जपान शरणागती पत्करत नाही म्हटल्यानंतर ऑगस्टला या विषयावर घोषणा करण्यात आली की आम्ही हल्ला करणार आहे. आणि तो दिवस ऑगस्टची तारीख निश्चित करण्यात आली होती. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आकाश स्वच्छ असेल आणि हवामान एकदम शीतल असेल, व्यवस्थित असेल, अशा वेळेस तो हल्ला करायचा असं ठरलेलं होतं. आणि तो दिवस उजाडला सहा ऑगस्ट. मग सहा ऑगस्ट उजाडल्यानंतर लिटल बॉम्ब म्हणून त्याचं नामकरण करण्यात आलं होतं. आणि तो लिटल बॉम्ब हिरोशिमावर सकाळी सव्वा आठ वाजता टाकण्यात आला आणि नागासाकीवर मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन दिवसांनी नऊ ऑगस्ट टाकण्यात आला. दुसरं असं कारण त्याच्यात होतं की सुरुवातीला दुसऱ्या महायुद्धात अमेरिका कधीही नव्हती. जपाननं अमेरिकेच्या नौदलाच्या ताब्यात असलेल्या जहाजावर हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर ते नुकसान झाल्यानंतर मग अमेरिकेच्या लक्षात आलं की आपण ह्या युद्धात उतरलं पाहिजे आणि जपानला कुठेतरी त्याचं प्रायचित दिलं पाहिजे, ते शिकवलं पाहिजे वगैरे असं. पर्ल हार्बर जहाज होतं, त्या जहाजावर हल्ला केला गेला होता आणि त्याची नुकसान भरपाई आणि त्याचा बदला म्हणून अमेरिकेने केला असंही बोललं जातं. दुसरं आहे की रशिया त्याच्यावर हल्ला करेल आणि त्याच्या अगोदर आपण आपली शक्ती दाखवायला पाहिजे, अशा वेगवेगळ्या कारणाने हा हल्ला झाला. पण हा एकंदर हल्ला कसाही झाला, कोणत्या कारणानं झाला, त्याहीपेक्षा आजही मानवजातीला हा काळीमा भासणारी घटना आहे. लाखो लोक ह्याच्यात मरण पावले. सैनिकांपेक्षा निरपराध लोक, नव्याण्णव टक्के निरपराध लोक याच्यामध्ये मरण पावली. तरी नागासाकीमध्ये पडलेला जो बॉम्ब पडलेला होता तो दरीत कोसळला होता, त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालं नसलं तरी पण तो लाखो लोक याच्यामध्ये जायबंदी झाली, लोक लाखो लोक मेली, मरण पावली आणि कित्येक पिढ्यांनाही नुकसान सहन करायला लागलं. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच होता की अणुबॉम्ब हा विषय एकोणीसशे पंचेचाळीसपासून जसा पुढं आला तसं अनेक राष्ट्रांनी, अनेक देशांनी स्वतःचा अणुबॉम्ब बनवायला सुरुवात केली. अनेकांनी अणुबॉम्ब बनवले. भारतसुद्धा अण्वस्त्र सज्ज देश आहे. काही वर्षापूर्वी पाकिस्तानने सुद्धा अण्वस्त्र सारे देश म्हणून पाकिस्तानसुद्धा ओळखला जातो. मध्यंतरी ज्यावेळेस भारत पाकिस्तान युद्ध झालं त्यावेळेस पाकिस्तानने धमकी दिलेली होती की आम्ही अणुबॉम्ब टाकू किंवा काय असं. आता तंत्रज्ञान बदललेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर निर्बंध कसे आणायचे ह्या गोष्टी आहेत. शिवाय तो रोखायचा कसा ह्या सगळ्या गोष्टी आहेत की टाकता येणार नाही किंवा टाकला तर तो कसा, ते सगळ्या अनेक गोष्टी असतील. पण मुद्दा असा आहे की ही अणुबॉम्ब टाकण्याची पद्धत किंवा ही अणुबॉम्ब किती रिस्की आहे. लाखो लोक, म्हणजे जपानचं चित्र आज पाहिलं किंवा पाठीमागं जाऊन वळून पाहिलं तर कळेल आपल्याला की किती विनाशकारी हा हल्ला होता. जगातला सगळ्यात मोठा विनाशकारी हल्ला जर कोणता असेल तर तो जपानवरच्या hiroshima and nagasaki या दोन शहरांच्यावरचा असेल. जपानच्या मध्यवर्ती असलेली ही दोन शहरं होती आणि लोकसंख्या जास्त होती अशा दोन्ही शहरामध्ये. तर ह्या शहरात त्या काळात हिरोशिमाची अडीच लाखाच्या पुढे लोकसंख्या असेल I think, जवळ दीड लाख लोक एक्सपायर झाली त्या काळात असं असं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की सगळ्या जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी, कोणत्याही देशात युद्ध न होण्यासाठी अण्वस्त्र सज्जता असणं हे शंभर टक्के गरजेचं आहे. पण तो शांतीचा संदेश देण्यासाठी युद्ध होऊ नये किंवा युद्ध झाल्यावर परिणाम काय होतील म्हणून तो संदेश देण्यासाठी अण्वस्त्र बाळगायला हरकत नाही, मात्र त्याचा वापर शंभर टक्के टाळायलाच हवा. पुन्हा एकदा त्या काळात झालेल्या एकोणीसशे पंचेचाळीसच्या ऐंशी वर्षानंतरच्या आठवणी जाग्या करत असताना विनम्र सगळ्यांना आदरांजलीच आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत म्हणून आपण सगळ्यांनी, सगळ्या देशवासियांनी किंवा सगळ्या देशांनी काळजी घ्यावी एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.